नमस्कार, मी दिपाली शिंदे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मुरमुऱ्यांपासून मस्त असे क्रिस्पी स्नॅक्स कशी बनवायचे ते. चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेला आहे बघा एक बाऊल, त्यामध्ये मी घेणार आहे एक मेजरमेंटचा कप म्हणजे एक वाटी साधारणतः बेसन पीठ. त्यामध्ये मी घालणार आहे चिली फ्लेक्स, जिरेपूड, धनपूड, लाल तिखट चवीनुसार किंवा तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे ते. कलरसाठी हळद, चवीनुसार मीठ. मीठ आपण थोडं जास्त घातलेलं आहे कारण आपण त्यामध्ये डायरेक्ट मुरमुरे मिक्स करून घेणार आहोत, त्यामुळे सर्व व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये घालायचं आहे पाणी. आणि छान असं खूप दाटही नाही आणि खूप पातळही नाही असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे त्याचं. अशा प्रकारे आपण छान असं त्याचं मिश्रण बनवलेलं आहे बघा. आता हे बाजूला ठेवूया आणि येथे आणखी एक बाऊल घ्यायचा आहे. त्या बाऊलमध्ये आपण घेणार आहोत दोन कप मुरमुरे आणि आपण जे बॅटर बनवलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे बघा. व्यवस्थित मिक्स करून सर्व बॅटर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिठाचं प्रमाण आपण आधीच थोडंसं जास्त घातलेलं होतं त्यामध्ये, त्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही यामध्ये. तुम्हाला जर वाटलं बॅटर थोडंसं पातळ आहे तर तुम्ही आणखीन मुरमुरे त्यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये मी घातलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं इथे बॅटर तयार आहे बघा. आणि आता आपण हाताने अशा प्रकारे एवढ्या मापाचा गोळा घ्यायचा आहे आणि छान असं ते हातावरती थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि असला आकार आपण त्यासाठी देणार आहोत स्नॅक्ससाठी. छान असं मस्त गोल करून घेतलेलं आहे बघा. आणि बाजूला एका डिशमध्ये ठेवायचं आहे. सर्व प्र अशाच प्रकारे आपण सर्व गोळे इथे पय तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही आकार येथे देऊ शकता, मी असा दिलेला आहे. आणि सगळ्यांनी रेसिपी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशा छान छान रेसिपीजसाठी.
अशा प्रकारे येथे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत बघा. आता मी येथे घेतलेलं आहे थोडंसं तांदळाचं पीठ, तुमच्याकडं कॉर्नफ्लॉवर असेल तर तेही घेऊ शकता. छान असं एक थोडंसं पातळसर त्याचंही बॅटर बनवून घ्यायचं आहे. मस्त खूप असं क्रिस्पी याने बनलं जातं बघा हे. आणि आता इथे मी ठेवलेलं आहे तेल. आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये एक अशा प्रकारे गोळा सोडायचा आहे, छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. आणि येथे आपण जे बेड क्रम्स घेणार आहोत, तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. आणि येथे मी बेड क्रम्स घेतलेले आहेत बघा. आणि त्यामध्ये अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे. छान सर्व बाजूनी व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे बघा मस्त. आणि छान असं तेलात सोडायचं आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा फक्त फ्राय करू शकता. आणि मस्त असं याचा कलरही चेंज झालेला आहे बघा. छानपैकी अशा प्रकारे एकदम क्रिस्पी अशा आपण येथे तळून घ्यायचे आहेत. आधी फुल हीटवर गॅस ठेवायचा आहे, नंतर थोडासा स्लो करायचा आहे. मस्त असा कलरही चेंज झालेला आहे बघा. खूप असे कुरकुरीत वाजतायत. आणि अशाच प्रकारे आपले येथे स्नॅक्स तयार आहेत. चला तर मग मस्त एका डिशमध्ये काढून घेऊया. एकदम जबरदस्त असे क्रिस्पी झालेले आहेत बघा, मस्त कुरकुरीत वाजताय अशा प्रकारे. सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.